Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आजच्या माहितीमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत जो उद्या आपल्याला करायचा आहे, कारण उद्या आहे अमावस्या. आता अमावस्या म्हटलं तर खूप महत्त्वाची अशी तिथी आहे. या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करत असतो, आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी काही उपाय देखील करत असतो. त्यासोबतच आपल्या मुलांची भरभराट व्हावी, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती व्हावी, तसंच आपल्या पतीची प्रगती व्हावी असं प्रत्येक महिलेला वाटत असतं. आणि म्हणून उद्याच्या दिवसासाठी आपल्याला हा एक छोटासा उपाय करायचा आहे, ज्याने नक्कीच तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येणार आहे. बघा, आता मुलांच्या बाबतीत म्हटलं तर शैक्षणिक प्रगती होण्यासाठी त्या मुलांनी देखील अभ्यास करणं गरजेचं आहे, त्यांची मेहनत घेणं गरजेचं आहे. पतीची प्रगती व्हावी यासाठी पतीनं मेहनत घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. परंतु कष्ट करूनही, अभ्यास करूनही जर त्यांना यश मिळत नसेल, अनेक अडचणींना त्यांना सामोरं जावं लागत असेल, तर आपल्याला दैवी शक्तीचा आधार हा घ्यावाच लागतो. आणि दैवी शक्तीची साथ जर आपल्याला मिळाली तर नक्कीच आपल्या कष्टाला यशही मिळत असतं. तर असाच एक छोटासा उपाय तुम्ही उद्या करून बघा, कारण उद्या आहे दिप अमावस्या. दिप अमावस्या म्हटलं तर आपण ह्या दिवशी आपल्या घरातील सगळे दिवे स्वच्छ करत असतो, घासून पुसून अगदी लख्ख प्रकाशित आपलं घर त्या दिव्यांमुळे होऊन जातं. दिवा म्हटलं तर कुठल्याही सेवेमध्ये, कुठल्याही पूजेमध्ये खूप महत्त्वाचा ठरतो. आपण कुठलीही सेवा करायला घेतो तेव्हा दिवा प्रज्वलित करतो, अग्निदेवतेचं स्मरण करतो आणि मग त्या सेवेला सुरुवात करतो. कारण जर आपण दिवा प्रज्वलित केला नाही, ती सेवा देखील आपली देवापर्यंत पोहोचत नाही. म्हणजे काय, तर दिवा आपली सेवा देवापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. म्हणून या दिव्याला विशेष असं महत्त्व आहे. म्हणूनच उद्या आपल्याला आपलं घर प्रकाशमय करायचं आहे. आपल्या घरात तर त्या दिव्यांमुळे प्रकाश पाडायचाच आहे, परंतु आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये देखील लख्ख प्रकाश पडावा असं वाटत असेल तर हा छोटासा उपाय आपल्याला करणं गरजेचं आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काहीही बाहेरून आणण्याची गरज नाही, जे तुमच्या घरामध्ये आहे त्यातूनच तुम्ही हा उपाय करू शकतात. तर तुम्हाला करायचं काय आहे, आपलं जे गव्हाचं पीठ असतं त्या गव्हाच्या पिठापासून 7, 5 किंवा 11 किंवा 21 तुम्हाला जेवढे करणं शक्य आहे तेवढे दिवे बनवायचे आहे. आता हे दिवे बनवत असताना त्या कणकेमध्ये किंवा त्या पिठामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि या हळदीचे दिवे बनवायचे आहे. अगदी चिमूटभर हळद टाकून असे कणकेचे जर दिवे आपण बनवले तर ह्या दिव्यांनी आपल्याला आपल्या मुलांना आणि पतीला ओवाळायचं आहे. आता हे जे दिवे आहे ते वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे बनवले जातात. 3 पद्धती मला माहीत आहे, त्या मी तुम्हाला सांगते. तुम्हाला जे शक्य होणार आहे किंवा तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीचे दिवे बनवतात तशा पद्धतीचे तुम्ही बनवले तरीही चालणार आहे. बघा, पहिला जो प्रकार आहे तो फक्त कणकेचे दिवे बनवले जातात. म्हणजे काय, तर त्यामध्ये काहीही घातलं जात नाही, फक्त कणकेचे दिवे बनवून ते प्रज्वलित केले जातात. त्यानंतर दुसरा प्रकार येतो, त्यामध्ये चिमूटभर हळद घातली जाते आणि अशा पद्धतीने हळदीचे आणि त्या कणकेचे दिवे बनवले जातात. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो असा की गोड दिवे बनवले जातात. गोड म्हणजे काय, तर कणकेचं पीठ आपण जसं भिजवतो तसंच, पण गुळाचं पाणी म्हणजे गुळाचं थोडंसं पाणी करून त्यामध्ये मिक्स केलं जातं आणि तशा पद्धतीने ते दिवे केले जातात. अशा पद्धतीचे 2-3 प्रकारचे दिवे प्रज्वलित केले जातात. काही भागांमध्ये तर बाजरीच्या पिठाचे देखील दिवे बनवले जातात. अर्थात तुमच्या भागामध्ये तशा पद्धतीचे बनवत असाल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण अजूनपर्यंत जर तुम्ही यापैकी कुठलाही उपाय केलेला नसेल किंवा कुठल्याही पद्धतीचे दिवे बनवले नसतील तर तुम्ही साध्या कणकेचे थोडीशी हळद घालून दिवे बनवले तरीही उत्तमच ठरणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दिवे बनवून घ्यायचे आहे. आता तुम्ही 5 बनवा, 7 बनवा, 11 बनवा, 21 बनवा तुमच्या पद्धतीने. आता दिवे बनवून घेतल्यानंतर त्या मुलाला, मुलीला म्हणजे मुलगा, मुलगी किंवा तुमचा पती ज्यांच्यावरून तुम्हाला ओवाळायचे आहे त्यांना पूर्वेला किंवा पश्चिमेला तोंड करून बसवायचं आहे. बसण्यासाठी आसन द्यायचं आहे. आता आसन दिल्यानंतर आपल्याला हे दिवे एका ताटामध्ये घ्यायचे आहे. ते सगळे दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि आपल्या पतीवरून, मुलामुलींवरून ते ओवाळायचे आहे. 3 वेळेस, 5 वेळेस, 7 वेळेस तुम्ही ते ओवाळू शकतात. असं करत असताना मनोभावे मनामध्ये अगदी सकारात्मक भाव ठेवा, श्रद्धा ठेवा की यांच्यावरचं जे काही संकट आहे, आत्ताचं असू द्या, भूतकाळाचं असू द्या किंवा भविष्यामध्ये जी काही संकट येणार असतील ते टळून जावो अशी प्रार्थना करायची आहे. त्यांची प्रगती हो अशी मनोभावे मनोकामना करून अशा पद्धतीचे हे दिवे ओवाळायचे आहे. आता बघा, हे दिवे ओवाळून झाल्यानंतर काय करायचं, तुमच्या घराजवळ कुठे पिंपळाचं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्ही हे जे दिवे आहे ते नेऊन ठेवू शकतात. अगदीच घराजवळ पिंपळाचं झाड नसेल तर कुठल्याही एका झाडाखाली तुम्ही हे दिवे नेऊन ठेवले तरीही चालेल. आता तोही पर्याय तुमच्याकडे शिल्लक नसेल तर हे दिवे जोपर्यंत प्रज्वलित होत आहे तोपर्यंत आपल्याच घरामध्ये तुम्ही ठेवले तरीही चालतील. फक्त मग ते विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे जे दिवे आहे ते आपल्याला कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्यायचे आहे किंवा एखाद्या मोकळ्या ठिकाणी ते नेऊन ठेवायचे आहे, जेणेकरून त्याला कोणी ओलांडणार नाही. अशा पद्धतीने काळजी घेऊन ते दिवे आपल्याला दुसऱ्या दिवशी मोकळ्या जागी ठेवून यायचे आहे. बघा, अतिशय सोपा उपाय आहे. आता दुसरा प्रश्न किंवा दुसरी समस्या अशी येऊ शकते की जर 2 मुलं असतील किंवा एक मुलगा एक मुलगी असेल तर वेगवेगळे बनवायचे का, तर नाही. तुम्ही जेवढे काही दिवे बनवणार आहात ते दिवे प्रत्येकासाठी वापरायला हरकत नाही, तुम्ही प्रत्येकासाठी तेच दिवे वापरू शकतात. पण मग असं करू नका की तिघांना एका लाईनमध्ये बसवलं किंवा दोघांनाही शेजारी बसवलं आणि एकत्रित ओवाळलं, असं करू नका. ओवाळायची पद्धत ही वेगवेगळीच ठेवायची आहे. फक्त दिवे मात्र तुम्ही पुन्हा ते एकमेकांसाठी वापरू शकतात, एवढं मात्र लक्षात घ्या. आता त्यानंतरचा असा प्रश्न महिलांना येऊ शकतो की जर समजा स्वतःसाठी हे दिवे ओवाळायचे असतील तर चालतील का, तर अर्थात तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आहे जी तुमच्यासाठी हा उपाय करू शकते किंवा तुमचा पती आहे, तुमचे मुलं मोठे असतील, मुलगी असेल, जर ती तुमच्यासाठी करणार असेल तर अर्थात ती देखील हे करू शकते. म्हणजे काय, तर घरातील प्रत्येक सदस्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकतात.
आता हा उपाय करायचा केव्हा? तर बघा, दिवसभरामध्ये आपण हा उपाय केव्हाही करू शकतो, पण अमावस्या दुपारी 4 वाजून 43 मिनिटांनी संपत आहे, त्यामुळे 4 वाजून 43 मिनिटाच्या आत हा उपाय करण्याचा तुम्ही पुरेपूर प्रयत्न करा. पण अगदीच एखाद्याला दिवसभर कामामुळे शक्यच झालं नाही, अगदीच तशी परिस्थिती निर्माण झाली तर तुम्ही संध्याकाळी 7 वाजेच्या आत हा उपाय करू शकतात, पण शक्यतो अमावस्या संपण्याच्या आधी हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. आता मासिक धर्म असेल तर करू शकतो का? तर नाही, मासिक धर्म असेल तर तुम्ही नाही करू शकत. किंवा समजा तुमच्या मुलीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे पण तिचा मासिक धर्म चालू आहे तर करू शकतो का? तर नाही. अशा वेळेस तुम्ही हा उपाय त्यांच्यासाठीही करू शकत नाही, तुम्ही स्वतःही करू शकत नाही. मग घरात दुसरी कोणी व्यक्ती करणारी असेल तर नक्कीच तिच्याकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकतात. आणि तेही शक्य झालं नाही तर मग हरकत नाही, पुढची अमावस्या येते त्या अमावस्येला जर तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. तर तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. नक्कीच हा छोटासा उपाय आपल्या मुलांच्या पतीच्या प्रगतीसाठी करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर त्या नक्कीच विचारा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shreeswamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.